पिकांमध्ये देशी उपायांचे तंत्र व त्यांचे लाभ. वाढती महागाई व शेतात रासायनिक प्रदूषणाच्या वाढीपासून बचावासाठी देशी शेतीची गरज भासू लागली आहे. मागील भागात आपण संजीवके, जीवामृत व अमृत पाणी याची माहिती पाहिली. आज आपण पंचगव्य, समृद्ध पंचगव्य आणि त्याचे फायदे याविषयी जाणून घेऊ. पंचगव्य: पाच किलो गाईचे ताजे शेण, तीन लिटर गोमूत्र, दोन लिटर गाईचे दूध, दोन लिटर गाईचे ताक व एक किलो देशी गाईचे तूप चांगल्या प्रकारे मिसळून सात दिवसांपर्यंत कुजवा. दिवसातून दोन वेळा हलवा. या प्रकारे तयार झालेले तीन लिटर पंचगव्य शंभर लिटर पाण्यात मिसळून जमिनीवर फवारावे. वीस लिटर पंचगव्य एका एकरसाठी पुरेसे आहे. समृद्ध पंचगव्य. साधने: पाच किलो गाईचे ताजे शेण, तीन लिटर गोमूत्र, दोन लिटर देशी गाईचे तूप, दोन लिटर ताक, एक लिटर देशी गाईचे तूप, तीन लिटर उसाचा रस, पाचशे ग्रॅम गूळ, तीन लिटर कच्च्या नारळाचे पाणी, बारा केळी, दोन लिटर द्राक्षाचा रस. लक्षात ठेवा, गाईचे शेण व तूप एका भांड्यात मिसळून तीन दिवस कुजवावे. अधूनमधून मिश्रण हलवत राहावे. चौथ्या दिवशी राहिलेले सर्व पदार्थ टाकून पंधरा दिवस कुजवावे. अशा प्रकारे अठरा दिवसात दशगव्य तयार होते. तीन ते चार लिटर दशगव्य शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारावे. वीस लिटर दशगव्य एक एकरासाठी पुरेसे आहे. दशगव्याने बीज प्रक्रिया सुद्धा करू शकता येते. यापासून होणारे फायदे: जमिनीची उगवण क्षमता वाढते. रासायनिक खतांवर अवलंबून राहणे कमी झाल्याने खर्च सुद्धा कमी लागतो. पिकांच्या उत्पादन क्षमतेत वाढ. कमी खर्चात जास्त उत्पादन. जमिनीच्या गुणवत्तेत सुधारणा. जमिनीची जलधारण क्षमता वाढते. जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेत वाढ.